मंत्रालयात सरकारी नोकरी मिळवून देतो असं आमिष दाखवून एका तरुणाची तब्बल दोन लाखांहून अधिक रुपयांची फसवणूक. विक्रमगड तालुक्यातील चोवीस वर्षीय विक्रांत ठाकरे या तरुणाने आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैसे उभे केले, मात्र मंत्रालयाऐवजी त्याला मिळालं फक्त फसवणूक आणि मानसिक तणाव. या धक्कादायक घटनेत विक्रांतचा अपघाती मृत्यू झाला आणि आता त्याच्या बहिणीने बोईसर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या गुन्ह्याबाबत पहा पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांची प्रतिक्रिया.
दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील बोईसर पोलीस स्टेशन येथे फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये फिर्यादी मयुरी लाटे यांनी फिर्याद दिली की त्यांचे भाऊ विक्रांत ठाकरे अ, यांना नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून दोन लाख वीस हजार रुपये आरोपितांनी घेऊन त्यांना त्यांची फसवणूक केली व आतापर्यंत कुठलीही त्यांना अ, नोकरी किंवा काही न मिळाल्यामुळे आणि मागच्याच वर्षी फिर्यादी यांचे भाऊ एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी अपघातात मयत झाल्यामुळे अ, ह्या फसवणुकीवर त्यांनी तक्रार दिली. त्या अनुषंगाने अ, सौरभ आप्पा, पूर्ण नाव माहीत नाही, असे अ, आरोपींचे नाव यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास बोईसर पोलीस स्टेशन करत आहे.